नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणेशोत्सव दरम्यान कोणत्या गोष्टी आहेत की ते आणल्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी व पैसा अडका कधीही कमी पडणार नाही. तर कोणत्या वस्तू आहेत आणि कोणत्या गोष्टी आहेत तर पाहणार आहोत. चला तर पाहूया. गणेशोत्सवाच्या काळात तुम्ही वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गणेशोत्सवाच्या दरम्यान ह्या वस्तू घरी आणल्याने कधीही पैशाची कमतरता होणार नाही. गणेश चतुर्थी 2024 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेशाची स्थापना होणार आहे. याचा आनंद, उत्साह सगळीकडे पाहायला मिळतो. गणेशोत्सवादरम्यान घरात काही शुभ गोष्टी आणल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. गणपतीला अनेक गोष्टी आवडतात, त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात काही वस्तूची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गणेशोत्सवाच्या दरम्यान ह्या वस्तू घरी आणल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि बाप्पाही प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असा समज आहे. ह्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. पहिली गोष्ट आहे एकमुखी नारळ. असं म्हणतात की गणेशोत्सवादरम्यान घरी एकमुखी नारळ आणावा, हे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेमध्ये एकमुखी नारळ तुम्ही अर्पण करू शकता आणि नंतर पूजास्थानी किंवा तिजोरीत ठेवा. असं म्हणतात की नारळात धन आकर्षित करण्याची अद्भुत शक्ती असते आणि कोणत्याही आपण शुभ कार्यासाठी आपण नारळ हे कधीही देवाला अर्पण करत असतो, तर हे नारळ हे शुभ आहे. दुसरी गोष्ट आहे श्री गणेशाची मूर्ती. गणेश चतुर्थीनिमित्त अनेकजण घरी मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, मात्र यानंतर गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे गणेशोत्सवाच्या दरम्यान तुम्ही छोटी गणेशाची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो घरात आणू शकता. तसेच घराच्या उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवा, यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा वावर होणार नाही. तिसरी गोष्ट आहे शंख. हिंदू धर्मात शंखामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. गणेशोत्सवाच्या विशेष प्रसंगी शंख घरी आणल्याने आर्थिक प्रगती होते आणि वास्तुदोषही दूर होतात. त्यामुळे ह्या दिवसात शंख आणून गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर दररोज शंख वाजवावा, यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रसार वाढेल. चौथी गोष्ट आहे कुबेर देवता. भगवान कुबेर हे संपत्तीचे देवता मानले जातात. कुबेर देवीची मूर्ती घरात ठेवल्याने गणेश आणि देवी लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि घरातील दारिद्र्य दूर होते. चला तर पाहूया पाचवी गोष्ट आहे घरात बासरी ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही चांदीची बासरी देखील ठेवू शकता, यामुळे देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. त्यामुळे गणेशोत्सवाच्या ह्या शुभ मुहूर्तावर बासरीची खरेदी नक्की करा. आणि पाचवी गोष्ट आहे विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता. गणेश ही विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता म्हणून प्रसिद्ध आहे. एखाद्या महत्त्वकार्याच्या आरंभी श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची स्तुती व आराधना करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे अध्ययनाच्या आरंभी गणेशाच्या नामोच्चारण करतात. हा देव सकळ विघ्नाचा हर्ता व मंगलमूर्ती असा मानला जात असल्याने ह्या देवीची पूजन सर्वांच्या घरी होते.
तर आपण आज पाहिलेलं आहोत गणेशोत्सवा काळात अशा कोणत्या गोष्टी होत्या की त्या आणल्यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता होणार नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.